नमस्कार, मी हर्षला, महाजॉब कट्टा या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. तर मित्रांनो, आज तुमच्यासाठी नवीन अशी जॉब अपडेट घेऊन आलेली आहे. लेटेस्ट जॉब अपडेट आहे मित्रांनो. या ठिकाणी जिओ कंपनीतर्फे जागा निघालेल्या आहेत. कस्टमर सर्व्हिस या ठिकाणी तुम्हाला रोल जॉब रोल असणार आहे. तर जर तुमचं एज्युकेशन बारावी झालेलं आहे, ग्रॅज्युएशन झालेलं आहे, तर तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. सॅलरीचा विचार केला तर या ठिकाणी वीस ते पंचवीस हजार तुम्हाला सॅलरी मिळणार आहे. तुम्ही फ्रेशर्स आहात, एक्सपिरियन्स तुमच्याकडे आहे, तरी सुद्धा तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकणार आहात. जॉब लोकेशनचा जर विचार केला तर महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी या ठिकाणी जागा निघालेल्या आहेत. तुमच्या नियर बाय सुद्धा या ठिकाणी जागा असणार आहे, तर नक्की या ठिकाणी अप्लाय करायचं आहे. तर खूप मोठ्या संख्येने जिओ कंपनीतर्फे जागा निघालेल्या आहेत, तर नक्की सगळ्यांनी या ठिकाणी अप्लाय करायचं आहे. तर अप्लाय कशा प्रकारे करायचं आहे, जॉब रोल काय असणार आहे, तुम्हाला कोणकोणती कामं करावी लागणार आहेत, त्याचबरोबर फॉर्म कोणत्या साईटवरनं भरायचा आहे, याची डिटेल माहिती मी तुम्हाला याच व्हिडिओमध्ये स्टेप बाय स्टेप देणार आहे. व्हिडिओ कुठेही स्किप करायचा नाही, व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण असणार आहे. त्याचबरोबर चॅनलला जर तुम्ही पहिल्यांदा आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. तर जास्त वेळ न घालवता चला बघूया स्क्रीनवर. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता, हे जिओचं ऑफिशियल करिअर पेज आहे. डिस्क्रिप्शन मध्ये जी लिंक दिलेली आहे ती लिंक जेव्हा तुम्ही ओपन कराल तर तुम्हाला अशा प्रकारचं एक इंटरफेस ओपन झालेलं दिसेल, ज्यामध्ये कस्टमर सर्व्हिसचा रोल असणार आहे तुम्हाला या ठिकाणी, ज्यामध्ये तुम्हाला कस्टमरच्या क्वेरी सॉल्व्ह करायचे आहेत. त्याचबरोबर याचं ट्रेनिंग सुद्धा तुम्हाला या ठिकाणी कंपनी थ्रू दिलं जाणार आहे. त्यानंतर आता या ठिकाणी कोणकोणते जिल्हे आहेत, तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता बरेच ऑल ओव्हर इंडिया या ठिकाणी जागा निघालेल्या आहेत. तर आपल्याला महाराष्ट्रासाठी बघायचं आहे. तर त्यानंतर या ठिकाणी बघू शकता नाशिक आहे, नाशिकच्या तीन ठिकाणी या ठिकाणी जागा निघालेल्या आहेत. चंदीगड वगैरे या ठिकाणी बघू शकता तुम्ही, चाकण आहे, बँगलोर आहे, त्याचबरोबर या ठिकाणी मुंबई आहे, वडोदरा आहे, त्यानंतर हुबळी, अमरावती, ठाणे, नागपूर अशा वेगवेगळ्या जिल्ह्यांसाठी या ठिकाणी जागा निघालेल्या आहेत. मित्रांनो, बरेच लोकेशन आहेत या ठिकाणी. जर का तुम्ही या ठिकाणी नेक्स्ट नेक्स्ट करत गेलात की तुम्हाला वेगवेगळे जिल्हे या ठिकाणी दिसतील. टोटल या ठिकाणी तुम्ही बघू शकता सिक्स्टी सिक्स पेज आहेत. तर सिक्स्टी सिक्स पेज या ठिकाणी लोकेशन तुम्हाला सगळेच सांगणं पॉसिबल नाही, व्हिडिओ खूप मोठा होऊ शकतो. तर तुम्हाला या ठिकाणी तुमच्या जिल्ह्यावाईज नेक्स्ट नेक्स्ट करून या ठिकाणी तुमचे जिल्हे सिलेक्ट करायचं आहे आणि त्या ठिकाणी अप्लाय करायचं आहे.
त्यानंतर अप्लाय कसं करायचं आहे तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता अप्लाय नाव वरती तुम्हाला या ठिकाणी खाली क्लिक करायचं आहे. अप्लाय क्लिक वरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी तुम्ही न्यू युजर्स आहात, बरोबर. तुम्हाला जिओच्या करिअर पेज वरती तुम्ही फर्स्ट टाइम या ठिकाणी जर अकाउंट ओपन करत असाल तर तुम्ही या ठिकाणी न्यू युजर्स म्हणून करायचं आहे. जर ऑलरेडी तुमचं लॉग इन झालेलं आहे, तुमचं email I D password ready आहे तर तुम्ही तुमचा ईमेल I D आणि पासवर्ड टाकून या ठिकाणी अप्लाय करू शकता. पण जर का तुम्ही न्यू युजर्स आहात तर तुम्हाला या ठिकाणी अकाउंट ओपन करावा लागणार आहे, ज्यामध्ये तुमच्या प्रोफाईलमध्ये तुम्हाला email I D password confirm password या ठिकाणी मेन्शन करायचं, फर्स्ट नेम लास्ट नेम या ठिकाणी मेन्शन करायचं आहे. Date of birth country select करायची आहे, त्याचबरोबर कॉन्टॅक्ट नंबर, त्याचबरोबर कॅप्शन या ठिकाणी तुम्हाला मेन्शन करायचं आहे आणि कन्फर्म करायचं आहे. हे तुमचं या ठिकाणी अकाउंट रजिस्टर होईल. तर हा पूर्णपणे वर्क फ्रॉम ऑफिस जॉब आहे, ही गोष्ट लक्षात घ्यायची आहे. तर या ठिकाणी तुम्हाला डिटेल माहिती दिलेली आहे मित्रांनो, नक्की या ठिकाणी अप्लाय करायचं आहे. तुमचं लोकेशन या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे, त्यानंतर त्या ठिकाणी अप्लाय करायचं आहे मित्रांनो. त्याचबरोबर तुम्हाला व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त लोकांबरोबर हे व्हिडिओ शेअर करा. तर चला मग भेटूया नवीन अशा जॉब अपडेट व्हिडिओसह. धन्यवाद.